क्रांतीनगर खून प्रकरण, मुंबई नाका पोलीस ठाण्याची जलद कारवाई, चार आरोपी 24 तासात जेरबंद. क्रांतीनगर उंटवाडी रोड येथील युवक नितीन शेट्टी याच्या खून प्रकरणातील चार आरोपींना मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या गुन्हा शोध पथकाने अवघ्या 24 तासात अटक केली आहे. दिनांक 6 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता तक्रारदार सोनाली अशोक चौधरी या घरी असताना त्यांना घराबाहेर वादाचा आवाज ऐकू येऊ लागला. घराबाहेर पाहिले असता त्यांचा भाऊ नितीन शेट्टी याला शेजारील राजेंद्र लाखण व यादव लाखण शिवीगाळ करत होते. थोड्याच वेळात गणेश लाखण व रोशन निसाळ हे धारदार शस्त्र व लोखंडी पट्टीसह तेथे आले. वाद विकोपाला जात असताना नितीनला मारहाण करण्यात आली. धारदार शस्त्र, लोखंडी पट्टी, लाकडी काठी आणि दगड याचा वापर करून आरोपींनी नितीनवर हल्ला चढवला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेला नितीनचा घटनास्थळी मृत्यू झाला. घटनेनंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांनी तातडीने गुन्हा दाखल करत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील व सतीश शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथके स्थापन केली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी वाघाडी पंचवटी येथील मेरी परिसरात झाडाझुडपात सापळा रचून आरोपींना जेरबंद केले. अटक करण्यात आलेले आरोपी रोशन अशोक निसाळ वय 23 वर्ष, गणेश यादव लाखण 31 वर्ष, नितीन दिलीप गांगुर्डे 23 वर्ष, गोविंद सुभाष निसाळ 23 वर्ष. सदर कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उप आयुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील व सतीश शिरसाट यांनी केली. मुंबई नाका पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली पुढील तपास सुरू आहे.
थोडा पीछे से. ओके सर, नेमका काय प्रकार घडला होता सर?
काल दिनांक 6/12/24 रोजी साधारण 5:30च्या दरम्यान इसम नामे नितीन शंकर शेट्टी, वय 40 वर्ष, राहणार क्रांतीनगर सोसायटी, उंटवाडी रोड यास 6 ते 7 इसमांनी धारदार शस्त्राने, लोखंडी पारीने डोक्यात दगड घालून क्रूरपणे हत्या केली होती. त्यास तेथील रहिवाशांनी औषधोपचार कामी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले. उपचारादरम्यान त्याचा साधारण 2200 वाजता म्हणजे रात्री 10 वाजता त्यास डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. त्यानंतर सदरची घटना समजताच मी स्वतः सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शिरीष शिरसाट व पथकासह घटनास्थळी भेट देऊन तात्काळ आम्ही सदर आरोपींचा शोध घेण्यासाठी 2 पथके तयार केली. सदर पथके तयार करताना आम्ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 श्री किरणकुमार चव्हाण सर, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग नितीन जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ पथके तपासकामी रवाना केले व आरोपींचा शोध घेण्यासाठी रवाना केले असता सहाय्यक पोलीस निरीक्षक सिरसाठ यांना माहिती मिळाली की सदरचे आरोपी हे पंचवटी विभागामध्ये लपून बसले आहेत. तांत्रिक विश्लेषण करून आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने सदर आरोपींना सापळा रचून आम्ही ताब्यात घेतलं. यावेळी आमच्या ताब्यात 4 आरोपी आहेत. तसेच युनिट 1चे श्री कडसर आणि त्यांच्या पथकाने एक आरोपी आम्हाला पकडून ताब्यात दिलेला आहे. असे 5 आरोपी सध्या आमच्या ताब्यात आहेत.
नेमकं कारण?
दुपारी साधारण काल दुपारी 2:30 वाजताच्या दरम्यान हा जो मयत इसम आहे, हा मयत इसम हा सराईत गुन्हेगार आहे. याच्यावरती 4 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये अगदी 307 आणि 354 पोस्को वगैरे गुन्हे दाखल आहेत. त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि त्याने हे ज्या आरोपीने त्याच्यावरती हल्ला केला, ह्या आरोपी त्यांच्या एका इडलीच्या गाड्याला लात मारली होती. मग त्याच्यातून किरकोळ वाद झाले होते, परंतु ते वाद आपसात मिटले, ते पोलीस ठाण्यापर्यंत आलेले नव्हते आपले वाद. ते आपण 5 जणांना ताब्यात घेतले.
किती जणांना अटक?
त्याच्यामध्ये युनिट 1ने एक आरोपी ताब्यात दिलेला आणि मुंबई नाका पोलीस स्टेशनने 24 तासाच्या आत आपण 4 महत्त्वाचे जे आरोपी आहेत सर्व ते ताब्यात घेतलेले आहेत. अजून 2 आरोपी हवे आहेत, त्या आरोपींचा शोध चालू आहेत. आपली पथके तपासकामी रवाना आहेत. याच्यामध्ये 2 आरोपी जे आहेत त्यांच्यावरती घरफोडीचे गुन्हे आहेत, बाकी आरोपींचा रेकॉर्ड नाही.
मयत.